जय शिवराय दोन हजार पंचवीसचा डिसेंबर महिना तर आकडच्या टप्प्यामध्ये आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की एकतीस डिसेंबर ही फार महत्वाची तारीख आहे कारण एकतीस डिसेंबरला वर्षाचा शेवट होत असतो आणि एक, एक जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात होत असते एक पण एकतीस डिसेंबरला दरवर्षी आपण पाहत असतो की कुठल्या ना कुठल्या प्रकारे कुठल्या ना कुठल्या बाबतीमध्ये आपण दुसऱ्या दिवशी एक ज्याल पेपर वाचतो हो त्यावेळेला अनेक दुर्घटना अनेक पेपरला ज्या बातम्या येतात त्याच्यामध्ये आपलं मन अतिशय छिन्नविछिन्न होऊन जात त्यामुळे आता एकतीस डिसेंबरची सुरुवात व्हायच्या आधी मी विनंती करतो तमाम असलेल्या माझ्या मायबाप जनतेला की आपण एकतीस तारखेची संध्याकाळी आपण अतिशय संयमाने आणि शक्यतो घराच्या बाहेर न पडता तर घरामध्ये जर आपण थंडी फर्स्टला जर थांबलं आपल्या कुटुंबामध्ये तर मला असं वाटतं की रस्त्यावरचे जे आता आपण अनेक अपघात पाहतो थंडी फर्स्टला कारण मोठ्या प्रमाणामध्ये मद्यपान होतं असं नाही की मद्यपान त्याच दिवशी व्हायला पाहिजे शेवटी खरंतर माणसाचं आयुष्य आहे ते लांब पल्ल्याचं आहे मग अशा वेळेला एकाच दिवसासाठी कधी कधी हट्ट माणसं करतात आणि काही लोकांचा कंट्रोल राहत नाही ताबा राहत नाही गाड्यांवर विशेष म्हणजे वाहनांवर मग अशा परिस्थितीमध्ये काही काय वेळेला त्या गोष्टीचा मोठा परिणाम सोसून घ्यावा लागतो या सगळ्या लोकांना काही निराप्रात लोकांना सुद्धा बळी जावं लागतं आणि काही लोक ह्या बाबतीमध्ये कधी कधी गड किल्ले शिवरेकडे जायचं सुद्धा पर्यटक म्हणून प्रयत्न करतात माझी जोडून विनंती आपल्या सर्वांना छत्रपती शिवरायांच्या भूमिकडे कुणी मद्यपान पंच निमित्ताने एकांत भेटेल किंवा आपण किल्ल्यावर जाऊ आणि मद्यपानाला बसवू मागच्यामुळे असे काही प्रकार घडले होते मी विनंती केली होती सर्वांना आणि आता सुद्धा सर्वांना विनंती करतो पोलीस प्रशासन असेल फॉरेस्ट खातं असेल आपण सर्वांनी जबाबदारी त्या ठिकाणी लक्ष ठेवून आलेल्या पर्यटकांना एक शिस्तीचा त्या ठिकाणी निर्णय आणि शिस्तीची भूमिका पार पडण्यास सांगावी अशी माझी प्रामाणिकपणे तालुक्याचा आमदार म्हणून इच्छा आहे आणि एकतीस तारखेला शक्यतो आपण जितके बाहेर पडाल त्या बाहेर पडल्यानंतर आपल्याला खूप मोठी काळजी रस्त्यावर त्या ठिकाणी घेणं फार गरजेचं असतं त्यामुळे आपण आप शक्यतो एकतीस तारखेला आपण घरीच थांबलं तर माझ्या दृष्टीने योग्य होईल लांबचे प्रवास बाहेरचे प्रवास त्याविषयी आणि आप आपण कुटुंबामध्ये आनंद आप घ्यावा नवीन वर्षामध्ये आपल्याला बाहेर पडायला संधी असते पण तो रात्र किंवा तो दिवस अतिशय त्यावेळेला थट्टी बसला गोडदळ घाईमध्ये कोणतीही अडचण आपली होऊ शकते त्यामुळे मी पालक आमदार आहे माझी जबाबदारी आहे त्यामुळे मी आपल्या सर्व मायबाप जनतेला हात जोडून प्रकारची करे विनंती करतो की आपण सर्वांनी स्वतःचं आयुष्य सुरक्षित करावं आनंदाने आपलं आयुष्य घालवावं आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या येणाऱ्या नऊन वर्षाच्या दोन हजार सव्वीसच्या मनापासून आनंदाची भरभडाच्या असलेले संपूर्ण वर्ष जावं आणि उत्तम आयु आरोग्य आपल्या सर्वांना मिळावं एवढी भावना व्यक्त करतो जय शिवराय